शिमडे सुमडे हे मध्ये पळत येत हे ला घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमक झालं तमक्या पॅटर्न मुळे आणि महा फॅक्टर मसडीचा पेट होता का मूथ तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते ती मंदारी तिथं काय शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला तर मी मैदानात नव्हतो मराठा मा, नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आम्ही नको आणि खाली लिहिते दोन चार दिवस फोटो टाकित पाच सहा जणांचे आलेत आले बळत बळत मराठ्याच्या जेव्हा निवडून आले आणि वर टाकी खाली लिहायचे आमका आमका पॅटर्न तो प्रचार कोणाचा केलाय तू हे किती आलेत राज्यात त्यांचे डिपाचे जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहतो मी तर बाहेर पडलो असतो ना हा ला बुकात लावला असता पण आम्हाला काय काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साप कधी तुमचा मोगाचा प्रश्न होता मी सोपडा कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण हुकलं त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मा की समाजाला मतदानात मालक ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून तरी दावणीला बांधले मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप तेवचे या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करा त्यांना केलंय जे निवडून यायचे आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुकतो घेते सगळं सोय नाही का घेणार मैदानातच नाही म्हणलं आणि कोण रुचणार आहे म्हणजे हे टिकून सांगतो जे करायचं ते करा आणि दुसरी गोरच होतो कोणतं पोर जायचं त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं पण या राज्यात मराठ्या शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं तेच नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायचे नसता मोठे कार बसलोच म्हणा तुमचे सामूहिक आम्हाला उपोषण सुरू साहेबांनी जे सभा घेतल्या पडले तरी पण म्हणतात माझ्यामुळे आले नाही मी कोणाचं नाव नाही हैदराबाद आचारसंहित संहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी असेल तर किती दिवसात ते काम करू शकत सगळं ती नाही घ्या हैदराबाद सहरीच अंबलबाजवली दोन हजार चार चा जी आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकचित हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार देशात असं उपोषण कोणा झालं नसत सर, सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्के डोकं बंद पाडणार यांना चारित कोणी नाही ठेवणार सत्ता आली मग काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले ते म्हणजे काय अधिकार कमी का मग सत्तेवर बसलेत ना अधिकार तेवढेच होते थोडे असले तरी आता लैब मोठे आले मग अधिकार मोठे दिले काय सत्ता सत्ता झेल त्या टायमाला जिवंत राहिली पाहिजे संकटात सापडण्या पाहिजे जी भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच पाठ मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची विरुद्धवा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठ्यां आणि मराठ्यांनाही सांगतो कोणी पडून येते निवडून येऊ का चाकच रोड नेताला छाताड काढू आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमे त्या पुढं आले तर किती कुणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार वीस ने आले आले तरी काय हे अग्राऊड आणला असता ना सगळे उलटेबादे करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं की आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असत माझ्या समाजावर संघर्ष करावा लागला आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय ते पडलेला समज निवडून आलेला सांग चला आमच्या अकरा कामच्या अकराच्या मागण्यासाठी मागण्यासाठीच मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पळड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी का भात नाही आपला आजी भात कोणाच्या अशी द्यायचा नाही भ्यायचं भीचं काही कारण लय शहापणा करीत असला हा पुरे राज्यातल्याच मराठी तिथं इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी दहशतमुक्त राहायचे कोणाची पण सत्ता येऊ दे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या, या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करता नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघाकडे बी आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन सोय मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत बोलायलाच लावलं मला किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असून काँग्रेसचा असू दे नसतात शेतकरी मराठा मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शरी पूर्व आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर आरोग्य मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवले जे कोणी एका फुकणीचा असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं हो। मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली हो। आरक्षण पण करून ठेवलं हो। अनेक अनेक खूप मोठमोठ्या मोड़ गोष्टी त्यांच्या हिताच करून ठेवणार हो। खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती हो उभा राहतो आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून कोण येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची सुद्धा म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्जेत म्हणजे याच्यात लक्षात येत हे सरकारचे पुन्हा देऊ शकते ही शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे नाही डावचा डवची केली ना तर कोणाच्या बापाला भेट नसता मग सरकार फार कारण याली किती कसं पाया खाली तुरी जाऊ म्हणजे पहिली भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिल्यावर